भुसावळ नपाला जन्मदाखल्याचे अधिकार, काय लागणार कागदपत्र? बातमी जनहितार्थ. 1. जन्माच्या अनुषंगाने पुरावे. जन्म घरी झालेल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचे जबाब किंवा प्रतिज्ञापत्र यापैकी एक. शैक्षणिक पुरावे. शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र वा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक. तिसरा, कौटुंबिक पुरावे. आई वडील, रक्ताच्या नातेवाईकांचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, शिधापत्रिका किंवा अन्य शासकीय अभिलेख यापैकी एक. चौथा, रहिवासीचे पुरावे. करपावती किंवा वीज पावती. मालमत्तेचा पुरावा, जमीन उतारा किंवा खरेदी खत. सहावे कलम, ओळखीबाबतचे पुरावे. आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा अन्य शासकीय ओळखपत्र असे कागदपत्र अर्जासोबत जोडून जन्म प्रमाणपत्र नोंदणी करून प्रमाणपत्र मिळवता येईल. पण याबाबत काही शंका आशंका गोरगरीब जनतेला पडलाय ते असे की ज्यांची वर्षानुवर्षे नोंदी नसलेल्यांसाठी प्रतिज्ञापत्र म्हणजे पूर्वी केलेल्या तहसील प्रक्रियेत व नपाला देण्यात आलेले 100च्या मुद्रांकावर दिलेल्या प्रतिज्ञापत्र मान्य केले जाणार नाहीत. सूत्रांच्या नुसार माहिती असली तरी त्याचा भुर्दंड गोरगरीब नागरिकांना पडणार हे मात्र नक्कीच. आणि दुसरे म्हणजे मालमत्ता पुरावेतील जमीन उतारा किंवा खरेदी खत जोडण्यात यावे अशी अट असली तरी ज्यांच्याकडे काहीच मालकी हक्क पुरावे नसले तर त्यांचे काय, असाही प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होत असल्याची चर्चांना उधाण आले आहे. तरी नपा प्रशासनाने किंवा तहसीलदार, दंडाधिकारी, प्रांताधिकारी किंवा जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासनाने याचा खुलासा करावा असेही बोलले जात आहेत. ही बातमी जनहितार्थ आहे.